नमस्कार. झी मराठीवरील शिवा ही मालिका अनेक प्रेक्षकांना फारच आवडत आहे. मालिकेतील कथानक पाहता प्रेक्षक या मालिकेला चांगला प्रतिसाद देत आहेत. पण तुम्हाला माहीत आहे का, ज्येष्ठ मराठी अभिनेते प्रदिप वेलणकर यांची मुलगी शिवा मालिकेत मुख्य भूमिका साकारत आहे. चला तर मग जाणून घेऊया कोण आहे प्रदिप वेलणकर यांची मुलगी. शिवा मालिकेत सर्वच पात्र अतिशय सुंदर भूमिका करतात. यापैकी सीताई ही भूमिका साकारणारी अभिनेत्री मीरा वेलणकर ही ज्येष्ठ मराठी अभिनेते प्रदिप वेलणकर यांची मुलगी आहे. मीरा वेलणकर आणि अभिनेत्री मधुरा वेलणकर या दोघी बहिणी ज्येष्ठ अभिनेते प्रदिप वेलणकर यांच्या मुली आहेत. वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवत या दोघींनीही मराठी अभिनय विश्वात स्वतःचं स्थान निर्माण केलं आहे. तर तुम्हाला सीताई म्हणजेच मीरा वेलणकर यांची शिवा मालिकेतील भूमिका आवडते का ते कमेंट्समधून सांगायला विसरू नका.